पतपेढीची, पण त्यामध्ये सुद्धा पराभव ठाकरे बंधूंच्या वाट्याला आला एकत्र आल्यानंतरही.
कोण जिंकलं?
बीएसटीच्या पतपेढीच्या
जिंकलं कोण?
लाड
कोण? माझ्याकडे खरोखर माहिती नाही आहे. मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणार. तुम्ही आता सांगताय म्हणून एका पतपेढीची निवडणूक आहे ती, तिथे मी आता याच्यावरती बोलत नाही, पण मला माहीत नाही, मी काहीच माहिती घेतली नाही आहे. हां, बोला.
नाही, पण सर एक होतं की थोडीशी निवडणूक पहिलीच निवडणूक होती त्यामुळे.
मला माहीतच नाही या विषयावरती. या स्थानिक निवडणुका असतात, मला खरोखर माहीत नसेल तर मला प्रश्न विचारू नका, मी माहिती घेईन आणि बोलेन.
सर एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही म्हटलेलं आहे की या संपूर्ण सरकारच्या वतीने त्यांचे उमेदवार म्हणून CP Radhakrishnan आज अर्ज भरणार आहेत. दुसऱ्या बाजूला तुम्ही सुद्धा एक दक्षिणेतीलच उमेदवार दिलेला आहे. काय कारण आहे की दक्षिण दक्षिणेचा राजकारणाचा परिणाम म्हणून?
एक लक्षात घेतलं पाहिजे की उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आता होते आहे, या निवडणुकीमध्ये आज तरी एनडीएकडे बहुमताचा आकडा आहे आणि हे बहुमत कशा प्रकारे जमा केलं जातं हे सध्या आपल्या देशात कोणाला सांगायला नको. कालही त्यांच्याकडे बहुमत असतानाही दिल्लीतल्या अनेक नेत्यांनी, प्रमुख आमच्या इंडिया आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना फोन करून या निवडणुकीमध्ये राधाकृष्णन यांना मतदान करा अशी विनंती केली. जर तुमच्याकडे बहुमत आहे, मग तुम्हाला विरोधी पक्षाच्या उमेदवारांना समर्थन देणाऱ्या घटक पक्षाच्या नेत्यांना फोन का करावा असा वाटतो? याचा अर्थ तुमचं बहुमत हे पक्कं नाही, अस्थिर आहे, चंचल आहे. म्हणून तुम्हाला उपराष्ट्रपती पदासाठी विरोधकांच्या नेत्यांना फोन करावे लागतात. त्यासाठी यंत्रणा त्यांनी राबवली आणि अधिकृतपणे फोन करतात, लपून फोन करत नाही आहेत ते. मग हे तुम्हाला अक्कल आधी यायला पाहिजे होती उमेदवार ठरवताना. उमेदवार ठरवण्याआधी जर इंडिया ब्लॉकनी सर्व ऑल पॉलिटिकल पार्टीशी चर्चा केली असती, त्यातून एखादं नाव सगळ्यांच्या संमतीनं आलं असतं. तुम्ही नाव ठरवता आणि असं नाव ठरवता की ज्या नावाशी अनेक घटकांचा संबंध नाही. ठीक आहे, ते राज्यपाल आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत, पण ते झारखंडचे राज्यपाल असताना मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना राजभवनामध्ये ईडीने अटक केली. संविधानाची कोणतीही मूल्य पाळली नाहीत आणि संविधानाचे प्रमुख म्हणून बसलेला राधाकृष्ण यांनी राजभवनामध्ये अशा प्रकारचं कृत्य करणं हे घटनाबाह्य आहे, हे ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आमची लढाई ही अशा प्रकारच्या हुकुमशाही प्रवृत्ती आणि त्याचं समर्थन करणाऱ्या संविधानिक पदावरील व्यक्तींच्या विरुद्ध आहे. ही वैचारिक लढाई जरूर आहे, पण आमचाही आकडा हा नगण्य नाही.
सर, प्रश्न असा आहे की कळतंय असं की घटना दुरुस्ती आज सादर केली जाणार आहे. 30 दिवस जेलमध्ये राहिलेला व्यक्ती असेल आणि 5 वर्ष.
ही एक जो नवीन कायदा येतो आहे, घटनेतल्या कलम 45मध्ये एक अमेंडमेंट करून या देशाचे सन्माननीय गृहमंत्री नरेंद्र मोदी हे जर एखाद्याला अटक केली मुख्यमंत्री मंत्री असताना, तर त्याला 30 दिवसांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. हा जो कायदा आहे हा विरोधी पक्षाच्या सरकारांना टेरराईज करण्यासाठी, त्यांच्यात दहशत निर्माण करण्यासाठी आणलेला कायदा आहे. लक्षात घ्या. तुमच्या सरकारचे मुख्यमंत्री काय धुतल्या तांदळासारखे आहेत? मंत्री धुतल्या तांदळासारखे आहेत? महाराष्ट्रामधलेच मंत्री आणि आधीचे मुख्यमंत्री घ्या, ते रोज तुरुंगात जायला पाहिजेत आणि त्यांना रोज बरखास्त केलं पाहिजे. अमित शहा, संजय शिरसाट, एकनाथ शिंदे, संजय राठोड, गिरीश महाजन असे जे मंत्री आहेत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकून त्यांना बरखास्त करणार आहेत का? नाही. असा आमच्या मुख्यमंत्र्यांवरती भयंकर गुन्हे आहेत. अनेक खासदार आज राज्यसभेत लोकसभेत विरोधी पक्षातून घेतले, त्यांच्यावरती गुन्हे आहेत. पण हा कायदा आणलेला आहे विरोधी पक्षाच्या सरकारमधले मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घाबरवण्यासाठी. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध जो वणवा पेटवलेला आहे मतचोरी संदर्भात, त्याच्यामुळे त्यांना आता मतचोरी करून निवडणुका जिंकता येणार नाही. अशा परिस्थितीत राज्यामध्ये अनेक सरकारं विरोधी पक्षाची येतील, ती सरकारं पूर्ण पक्षांतर करून भाजपमध्ये आणता यावीत म्हणून हा कायदा केला आहे. मुख्यमंत्र्यांना अटक करतो, नाहीतर संपूर्ण सरकारसह भाजपमध्ये या. यासाठी आणलेला हा कायदा आहे. हा हुकुमशाहीचं शेवटचं शिखर आहे.
सर, पंतप्रधानांना सुद्धा यात सामील करून घेतलंय की पंतप्रधानांना पण पदावरून हटवता येईल, पण पंतप्रधान सध्या बाजूचेच आहेत.
साहेब, बेस्ट
पंतप्रधानांना हटवता येईल हा देखावा आहे, हटवा. प्रधानमंत्र्यावरती हा देश लुटल्याचा आरोप आहे. आपल्या लाडक्या मित्राला त्याने ज्या पद्धतीने हा देश लुटू दिलेला आहे हा आरोप आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अमित शहाने आणि अटक करावी. या कायद्याच्या बकवास गोष्टी आम्हाला सांगू नये. हे कायदे कशाकरता आणले जात आहेत आणि कायद्याचं आणताना त्यांचं भाष्य काय आहे, तर राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता राहावी म्हणून हा कायदा आणण्याचे त्यांनी भाष्य केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये राजकारणामध्ये साधन सुचिता आणि नैतिकता ह्या लोकांनी ठेवली आहे का, हे मोदी, शहा आणि Devendra Fadnavis यांनी सांगावं. ज्या महाराष्ट्र सरकारमध्ये एकनाथ शिंदे, संजय शिरसाटसारखे मंत्री आहेत, त्या कोणत्या नैतिकतेच्या गोष्टी करतायत? काल 50,000 कोटीचा भूखंड घोटाळ्याचा आरोप पुराव्यासह मी केला. काल एका बैठकीमध्ये आमच्या कन्सल्टेटिव्ह कमिटीचा अमित शहा माझ्याबरोबर होते. मी स्वतः अमित शहांकडे हे परत कागद दिलेत का हे पण सांगतो. काल प्रत्यक्ष भेटून अमित शहांना मी 50,000 कोटीच्या घोटाळ्याचे कागद सुपूर्द केलेले आहेत आणि त्यांच्याशी माझा या विषयावरती माझी थोडी चर्चाही झाली. काय करणार आहात सांगा मला. तुम्ही आम्हाला घाबरवण्यासाठी, विरोधी पक्षाच्या लोकांना घाबरवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा आणला आणि केंद्रामध्ये अमित शहाने आमची सरकार पाडण्यासाठी हा दुसरा कायदा आणला. याशिवाय या कायद्यात आहे काय? कुठली नैतिकता आणि कुठली साधन सुचिता?
ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवायचा विचार करतात काही सर्व
त्यांनी कुठेही पाठवू द्या,
अमित शहा नेमकं काय म्हणाले तुम्हाला काल कागदपत्र दिल्याच्या नंतर?
काही म्हटलं त्यांनी आम्ही चौकशी वगैरे करतो, काही आश्वासन वगैरे दिलं का तुम्हाला? तुम्ही फार दिवसानंतर त्यांना भेटले म्हणून.
पाहू.
साहेब, बेस्टच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र
बघा, माझ्याकडे याविषयी माहिती नाही. मी परत मगाशी हे उत्तर दिलं कारण मी या विषयात फार लक्ष दिलं नाही. या पतपेढ्यांच्या निवडणुका या बेसिकली ज्या ट्रेड युनियन्स असतात त्यांची ताकद काय याच्यावरती असतात. माझ्याकडे पूर्ण माहिती नाही काय झालं आहे ते.
नाही, भारतीय जनता पक्ष म्हणतोय की ठाकरे ब्रँड फेल ठरला.
भाजपा टीका करते तुमच्यावरती.
अरे, ठाकरे बँड कधीच फेल होणार नाही. मी जोपर्यंत माझ्याकडे या विषयावर पूर्ण माहिती येत नाही काय झालं या निवडणुकीत, कशा प्रकारचे निकाल लागले, तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही. पतपेढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही.
ही चाचणी परीक्षासुद्धा नाही. लोक एकत्र आले, निवडणुका लढले असतील. ज्या युनियनचे जास्त सदस्य असतात बरं का, तिथे बऱ्याच काळापासून शरदराव यांची हे आहे आणि शरदराव यांचं बहुमत महानगरपालिकेच्या त्या युनियनमध्ये असल्याची माझी माहिती आहे, मला माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांना यश मिळण्याची शक्यता जास्त होती. या निवडणुका पक्षीय बलावर लढल्या जात नाहीत. या निवडणुका ज्या असतात या पक्षीय बलावर, ठीक आहे, काही लोकांनी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी ते केलं असेल, पण मला याच्यामध्ये फार मोठं यश कोणाला मिळालं आहे किंवा अपयश मिळालं असं मला वाटत नाही.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला,
त्यांच्या पाठीशी कोण होतं साहेब? शशांक राव यांच्या पाठीशी कोण होतं?
शक्तीपीठ
शशांक राव यांचं पॅनल जिंकलं असं मला कोणीतरी मेसेज, त्यांचं बहुमत तिथे आहे
पाठीशी कोण होतं? त्यांच्या पाठीशी कोण होतं? पाठी
भाजपला पण 9 जागा मिळाल्या असं दिसतंय.
पहिल्यापासून. आणि
त्यात भाजपलाही 9 जागा मिळाल्या असं दिसतंय.
मला खरोखर माहीत नाही. तुम्ही जो प्रश्न मला दिल्लीमध्ये विचारताय हा प्रश्न मुंबईतल्या आमच्या लोकांना ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना विचारायला हवा. माझ्याकडे तुम्ही एका बाजूला अमित शहाचे प्रश्न विचारताय, दुसऱ्या बाजूला BSTच्या पतपेढीचे प्रश्न विचारताय.
सर
शक्तीपीठ महामार्गाला महाविकास आघाडीचा विरोध बघायला मिळतोय. बंटी पाटील असतील किंवा इतर सगळे तुमचे नेते ते विरोध करतात. मात्र असं असताना नितीन राऊत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात आणि हा महामार्ग झाला पाहिजे असं म्हणतात. काँग्रेसमधील ह्या दोन भूमिका महाविकास आघाडी.
मला माहीत नाही, हा माझा विषय नाही. बोले क्या है हिंदी?
सर, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर हल्ला झाला.
सर, रेखा गुप्ता यांच्यावरती आज हल्ला झालेला आहे आणि थेट त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. काय काय दिसतंय, काय काय? कारण की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्याच्या जनता दरबारामध्ये घटना घडलेली आहे.
हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. दिल्लीमध्ये केंद्र सरकारची कायदा आणि सुव्यवस्था आहे. अमित शहा हे या देशाचे गृहमंत्री आहेत. दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे. त्यांच्या राज्याचे, त्यांच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रीय गृहमंत्र्याच्या अधीन हे राज्य असल्यामुळे रेखा गुप्ता यांच्यावरती हल्ला झाला तो खरंच झाला का नाही झाला, कशा प्रकारे झाला आणि का केला, या संदर्भात देशाचे गृहमंत्रीच उत्तर देऊ शकतील.
सर, काल मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं संपूर्ण पाऊस झाला आणि अख्खी मुंबई, ठाणा संपूर्ण बंद झालं, राज्य सरकार देखील हतबल झालं होतं. काय
याचं कारण असं आहे, काल आमची योगायोगानं जी गृहमंत्र्यांसंदर्भात बैठक होती कन्सल्टेटिव्ह कमिटीची, त्याचा विषय होता डिझास्टर मॅनेजमेंट. डिझास्टर मॅनेजमेंट विषय होता. देशभरामध्ये जे पूर येत आहेत, लँडस्लायडिंग होत आहे, ढगफुटी होते आहे, बरोबर आहे, या संदर्भात सरकारची तयारी काय आहे हे काल आम्ही चर्चेला होतो. गृहमंत्री स्वतः होते, त्यांचे गृहसचिव होते, इतर सगळ्या त्यांच्या संस्था. मी हा प्रश्न उपस्थित केला.
की आपण मुंबईसारखं शहर पाण्यात गेलेलं आहे, मराठवाड्यामध्ये लष्कर बोलवावं लागलं, किश्तवाडामध्ये 65 लोक लँडस्लायडिंगमध्ये मरण पावले, उत्तराखंडमधल्या धरोलीमध्ये सुद्धा 100च्या आसपास लोक मरण पावलेली आहेत. हे प्रत्येक ठिकाणी होत आहे. तुमची जी यंत्रणा आहे ही अपघात झाल्यावर तिथे जाते. अपघात टाळण्यासाठी तुम्ही काय करताय? मुंबईसारख्या महानगरपालिकेला गेल्या 3 वर्षापासून कोणाचंही नेतृत्व नाही लोकप्रतिनिधींचं. 27 महानगरपालिकामध्ये अशा प्रकारे भ्रष्टाचाराला मुक्त रान मिळालेलं आहे प्रशासकाच्या माध्यमातून. मुंबई बुडाली, पुणे बुडालं, नागपूर बुडत आहे, नांदेड बुडालं, मराठवाडा बुडाला. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार सरकारची धोरणं. <coughs> आतापर्यंत काही झालं की आमच्यावर खापर फोडत होते. आता 3 वर्ष तुमच्याकडे आहे ना, प्रशासनाकडे. काल मोठे नगरविकास मंत्री छत्री घेऊन फिरत होते शेंगदाणे खात. हां, आधी का नाही फिरला? फिरवतो ना काल. मोनोरेल बंद पडली, लोकं अडकले. या सगळ्याला जबाबदार महाराष्ट्रामध्ये Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे यांनी केलेलं शासन आणि अमित शहांचा या अशा सरकारला असलेला पाठिंबा, त्याच्यामुळे काल मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हाहाकार उडाला, लोकं मरण पावली. याचं प्रायश्चित त्यांनी घ्यायला पाहिजे. काल हा विषय मी अमित शहांसमोर मांडलेला
त्यांचं काय उत्तर होतं?
आहे. महाराष्ट्राचे खासदार उपस्थित तिकडे होते, त्या काही त्यांना विचारा, हा विषय मी काल मांडला. त्यांनी जो आम्हाला तक्ता दिला त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की त्यांनी एक तक्ता असा केला होता की काही राज्य असे आहेत जिथे जास्त पाऊस पडतो आणि अनेक राज्यामध्ये कमी पाऊस पडल्यामुळे अपघात कमी होतात. कमी पावसाच्या याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र दाखवलं. मी म्हणलं, उलटं झालेलं आहे, काय करताय तुम्ही? महाराष्ट्रामध्ये देशातला सर्वाधिक पाऊस पडलेला आहे आणि तुमची यंत्रणा त्यात वाहून गेलेली आहे मिस्टर गृहमंत्रीजी. ऐकतात, मान हलवतात, करेंगे, मुंबई को डुबने नहीं देंगे वगैरे अशी आम्ही खूप ऐकली.
पण अजित पवार म्हणतात, आज अजित पवार यांनी सकाळी सकाळी प्रतिक्रिया दिली, मोनोरेलमध्ये त्यांच्या जेवढी संख्या असते प्रवाशांची त्यापेक्षा जास्त संख्या होती म्हणून बंद पडली असं अजित पवार म्हणतात.
बघा, अजित पवार एक खूप मोठे तज्ज्ञ आहेत.
सर, पण
अजित पवार हे तज्ज्ञ खूप मोठे आहेत, त्यांना सर्व कळतं. मोनोरेलमध्ये लोकं जास्त का घुसली याचं पण त्यांनी कारण द्यावं. मोनोरेलमध्ये जास्त लोकं घुसली असतील त्यांना घुसू कसं दिलं? ती नियमित रेल्वे नाही आहे उपनगरी रेल्वे की घुसले लोकं, ही वरून चालणारी रेल्वे आहे मोनोरेल.
हे जर तसं असेल तर त्यांच्या सरकारचं अपयश आहे. मोनोरेल चालवणाऱ्या कसे घुसले इतके लोक आणि का घुसले? तिकडली यंत्रणा काय करत होती इतके लोक घुसत असताना? जर त्यांना त्या मोनोरेलची क्षमता माहीत होती, याचा अर्थ मोठा अपघात हा सुदैवाने टळला.
सर, पण अलीकडे
लागोपाठ दुसऱ्यांदा एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात उपस्थित नव्हते काल. त्यांनी वेगवेगळ्या जागी भेटी दिल्या.
काल ते छत्री घेऊन मुंबईत फिरत होते, कॅमेरे घेऊन. काल त्यांच्यावरती इतकी मोठी जबाबदारी होती. मुंबई बुडालं, ठाणं बुडालं, कल्याण डोंबिवली बुडालं, पुणे बुडालं, नागपूर बुडालं. हे त्यांना सगळं बुडाल्यावर कळालं की आपण ज्या खात्याचे मंत्री आहोत ते पाप असं वरती आलं आहे, बुडबुड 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 बुडबुड. तेव्हा ते बुडणारं पाप बघायला गेले होते, त्याच्यामुळे ते मंत्रिमंडळाला उपस्थित नव्हते.
पण सर, ठाणे एकीकडे एकनाथ शिंदे दिवसभर मुंबई ठाणे परिसरामध्ये पाहणी करत होते. आदित्य ठाकरे वरळीच्या बाहेर गेले नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर ठाकरे जर ग्राउंडवर लोकांच्या समस्या असताना जाणार नाही तर तुम्ही
बघा, हे तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही इथे बसून बोलताय, कोणी ते आरोप करताय.
नाही, ते वरळीत गेले होते.
बघा, काल अख्खी शिवसेना रस्त्यावर होती.
मी ठाकरे म्हणतो, आदित्य ठाकरे तुमच्या पक्षाचा चेहरा आहे.
मी ठाकरे सोडून द्या हो, ठाकरे म्हणजे शिवसेना. काल जर तुम्ही पाहिला असेल तर दोन्ही माननीय उद्धव ठाकरे, माननीय आमचे आदित्य ठाकरे हे सातत्यानं अख्ख्या मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक मदतीला उतरण्यासाठी यंत्रणा राबवत होते. वरळी हा त्यांचा मतदारसंघ जरूर आहे, पण अख्खी यंत्रणा शिवसेनेची राबवण्यासाठी, लोकांना रस्त्यावरती उतरून मदत करण्यासाठी ते काल सेना भवनातून किंवा इतर ठिकाणाहून यंत्रणा राबवत होते. आपल्या मतदारसंघात जाऊन आपल्या लोकांची काळजी घेणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य आहे. त्याचे प्रतिनिधी आहेत. सगळ्यात आधी जबाबदारी ही नगरविकास मंत्र्याची आहे. या सगळ्या प्रकरणात नगरविकास मंत्रालयाला फासावर लटकवायला पाहिजे. ठाकरे ठाकरे काय करताय तुम्ही? ठाकरेंचे संबंध काय? सरकार कोणाचं आहे? सरकार का ठाकरेंचं आहे का? सरकार शिंदे फडणवीस पवारांचं आहे.
पण सर, मुंबईमध्ये एवढं सगळं घडलं असताना ठाकरेंकडे लोक आशेने पाहतात सर.
मग आलं ना, मग तुम्हाला काय वाटतं काय करायला पाहिजे? मग लोक आशेने पाहतात, लोक आशेनेच काम करत होते ना आमचे. रस्त्यावर काल शिवसैनिक उतरला होता, दुसरं कोण होतं? हे नुसते छत्र्या घेऊन कॅमेरे घेऊन फिरण्यासाठी आम्ही नाही आहोत. बोला, हो गया आपका? हिंदी में बोले.
सर, ज्या घटना घडलेल्या आहेत सातत्याने रेल्वे अपघाताच्या, अलीकडच्या काळामध्ये गर्दी आटोक्यात करता
पालकमंत्र्यांच्या.
नहीं नहीं, ठीक है, हिंदी में बोलो, मेरे को निकलना है.
आली नाही.
क्या है हिंदी में तो बोल दीजिए.
सर, आज उपराष्ट्रपति के चुनाव के लिए राधाकृष्णन जी निकल रहे हैं. एनडीए उसके पहले सबसे संपर्क कर रहा है, आपने भी कैंडिडेट डिक्लेयर किया है सर.
नहीं नहीं, हमारे कैंडिडेट डिक्लेयर का बहुत सीरियस कैंडिडेट है सुदर्शन रेड्डी जी, सुप्रीम कोर्ट के जज रहे, गुवाहाटी हाई कोर्ट के चीफ जस्टिस रहे हैं, वोकल है, देश की समस्या के ऊपर हमेशा अपनी बात रखते हैं और ऐसे ऐसे एक लीगल एक्सपर्ट है जिसकी आप ऑर्डर देख, जजमेंट देख लीजिए। तो आज सेंट्रल हॉल में सभी इंडिया ब्लॉक के सांसद और उपराष्ट्रपति पद के हमारे उम्मीदवार सुदर्शन रेड्डी जी का हमसे संवाद होगा, हम बैठेंगे उनके साथ, सभी को निमंत्रित किया है और कल 21 तारीख को हम लोग उनका नॉमिनेशन फाइल करेंगे। चुनाव है, डेमोक्रेसी है, लोकशाही है, ऐसा हम मानते हैं। वो सामने वाले मानते हैं कि नहीं मुझे मालूम नहीं।
सर, चंद्रबाबू नायडू सपोर्ट करेंगे सुदर्शन को,
सर, दिल्ली के मुख्यमंत्री सर,
पालकमंत्र्यांच्या मनमानीला सर,
क्योंकि वो आंध्र प्रदेश से आते हैं.
अभी देखिए, चंद्रबाबू नायडू के ऊपर अगर मोदी और शाह जी का दबाव नहीं होगा तो अपने भूमिपुत्र जो है सुदर्शन रेड्डी, जैसा हमने प्रतिभा ताई पाटिल के लिए किया था, हाँ, तो कर सकते हैं। तेलंगाना में भी बहुत से सांसद हैं रेड्डीज, यूनाइटेड आंध्र के जो लोग थे वो तेलंगाना में भी है। तो हमने सबको आह्वान किया है, पूरे देश को आह्वान किया है। अगर देश में लोकतंत्र की रक्षा करनी है, संविधान को बचाना है, तो इंडिया ब्लॉक के उम्मीदवार सुदर्शन रेड्डी को आप अपना वोट दीजिए और देश की रक्षा कीजिए। ये सभी को आह्वान हमने किया है।
सर संविधान संशोधन,
चंद्रबाबू नायडू से कोई संपर्क किया गया इसके बारे में, उनसे कोई बात?
अगर संपर्क किया है तो मैं यहाँ क्यों बोलूँ? चलो, thank you.
Sir संविधान संशोधन विधेयक आ रहा है,
पालकमंत्र्यांवर सर, पालकमंत्री.
हाँ.
अमित शाह जी ला रहे एक नया वाला.
ये जो विधेयक आ रहा है वो फिर एक बार जो भारतीय जनता पार्टी के जो विरोधी है, चाहे राज्य में हो चाहे राष्ट्रीय स्तर पर हो, उनको दबाने के लिए, उनका गला दबाने के लिए, उनका आवाज़ दबाने के लिए विधेयक लाया है। भारतीय जनता पार्टी के जो मुख्यमंत्री है वो क्या दूध के धुले हैं क्या? अब हमारी सरकारें गिराने के लिए, <clears throat> हमारी सरकारें अपोजिशन की सरकार को दबाव में लाने के लिए कानून लाया है। आप केजरीवाल को पकड़ेंगे, सिटिंग मुख्यमंत्री, आप हेमंत सोरेन जी को पकड़ेंगे, आप गृहमंत्री अनिल देशमुख को पकड़ेंगे, लेकिन आप एकनाथ शिंदे को नहीं गिरफ्तार करेंगे, आप महाराष्ट्र में संजय शिरसाट को नहीं गिरफ्तार करेंगे, आप आसाम के मुख्यमंत्री को नहीं गिरफ्तार करेंगे। उनके ऊपर एक गंभीर अपराध, एक मामले उनके ऊपर भी चल रहे हैं। आपके बीजेपी के राज्यों में इतने अपराधी हैं मुख्यमंत्री, तो आप ये कानून हमारे लिए लाया है।
सर, हे मराठीत मराठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.